देव अत्यंत दयाळू आहे तुम्ही फार कष्ट करून इथे येता किती दगदग किती त्रास तुम्हाला सोसावा लागतो बर इथं आल्यावर हाल काय कमी होतात परंतु इथे कशासाठी आपण येतो आपल्याला काय हवं आहे हे आपल्याला कळतं का आपल्याला देव खरोखरच हवासा वाटतो का याचा विचारच आपण फारसा करत नाही आपल्यावर काही संकट आलं किंबहुना आपलं काही वाईट झालं की आपण म्हणतो देवानं असं कसं केलं असं म्हणणं यासारखं दुसरं पाप नाही देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा एक वेळ परवडला कारण तो देवानं वाईट केलं असं तरी म्हणणार नाही देव खरोखर अत्यंत मायाळू आहे त्याला कुणाचंही दुःख सहन होत नाही कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेले आवडेल म्हणून देवानं माझं वाईट केलं ही खोटी समजूत प्रथम मनातून काढून टाका द्रौपदीला जेव्हा वस्त्र हरण्यासाठी भर सभेत खेचले तेव्हा तिला वाटत होत की पांडवांना हे सहन होणार नाही हो ते माझी विटंबना होऊ देणार नाहीत ते दुःशासनाची खांडोळी करतील तिला पांडवांबद्दल विश्वास होता दुःशासनाने जेव्हा तिच्या पदराला हात घातला तेव्हा तिने आशेने धर्माकडे पाहिलं धर्माला वाटलं आता विरोध केला तर आपलं सत्याचं व्रत उघड पडेल म्हणून त्याने लाजेने मान खाली घातली हे कसले अहमपणाचे लडबडलेले सत्य ती स्थिती इतर पांडवांची झाली पुढे तिने भीष्माचार्यांकडे पाहिलं परंतु त्यांनीही मान खाली घातली तेव्हा मात्र तिने जगाची आशा सोडली आणि कळकळीने परमात्मा श्रीकृष्णाला हाक मारली आणि त्याने अनेक वस्त्रे पुरवून अब्रु रक्षण केले पुढे तिला एकदा श्रीकृष्ण भेटला असताना तिने त्याला विचारलं की आधीच तू माझ्या बचावासाठी का नाही धावलास तो दुष्ट केस धरून मला खेचून नेत असतानाच का नाही धावलास तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला त्यात माझा काय दोष मी तुझ्या रक्षणासाठी आतुर होतो परंतु तुला तुला पांडवांची आणि इतरांची आशा होती असं वाटत मला दरवाजा खुला नव्हता मग मी कसा येऊ तू जगताची आशा सोडलीस आणि मला बोलावलंस त्याबरोबर मी तुझ्या भेटीला धावलो जगाची आशा आसक्ती सोडल्याशिवाय परमेश्वराला आपली हाक कशी पोहोचेल ज्या गोष्टीवर आपलं प्रेम असतं त्याच गोष्टीची आपल्याला नड लागते आपल्याला देवाची नड लागली आहे का देवाचं प्रेम लागायला त्याच्या अखंड सहवासात राहण्याची अत्यंत जरुरी आहे आणि हा सहवास जर कशाने साधत असेल तर तो एक त्याचं नाम घेतल्याने साधेल भगवंताचं त्याचं नाम घेऊन त्याचं प्रेम मिळवा हेच माझं सांगणं श्री राम श्री राम जय राम जय जय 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 राम Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 Shri Ram Jai Ram Jai Jai Ram